प्रभाग क्रमांक नऊमध्ये बालेवाडीमध्ये तर बी जे पीचं चांगलं वातावरण आहे.
हां.
लहू बालवडकरांनी जागा अवेलेबल करून दिली, त्यांचे त्याबद्दल आभार मानतो आम्ही, त्याबद्दल वाद नाही काही. तर लहू बालवडकरांकडेच जाणार.
जास्त एकदम पूर्णपणे लहूदादा बालवडकरचं.
लहू बालवडकरांचं काम आम्हाला भातं आहे, आम्हाला आवडतं आहे.
पुण्याच्या नऊ नंबर वॉर्डामधून आपण अ, लोकांच्या प्रतिक्रिया घ्यायला सुरुवात करतो. माझ्यासोबत काही रॅन्डम लोक आहेत, आपण त्यांच्याशी बोलण्याचा अ, प्रयत्न करूयात. काय कसं वातावरण आहे या भागात निवडणुकांचं?
ह्या वात ह्या भागात आहे प्रभाग क्रमांक नऊमध्ये बालेवाडीमध्ये तर बी जे पीचं चांगलं वातावरण आहे.
हां. बीजेपीचं चांगलं वातावरण.
हो.
काम कसं आहे बीजेपीचं ह्या भागात?
नाही, ह्या भागात चांगलं काम आहे. पहिले अमोल बालवडकर होते, पण आता लहू यांना तिकीट दिलं तरी दोघे भाऊबंदच आहे, पण चांगला कार्यक्रम आहे त्यांचा.
लहू अण्णांचं काम कसं आहे बरं या भागात?
छान, एकदम सुंदर आहे.
तिकीट दिलंय त्यांना आता.
हो, तिकीट दिलं, एकदम सुंदर कार्यक्रम आहे. ते आता मग देवाचा कार्यक्रम, दत्त जयंती झालं, हे झालं, काही ना काही कार्यक्रम राबवत राहतात.
हम्म.
आता मागे इथे मोठं याचा कार्यक्रम झाला होता हॉस्पिटलचं, ते बी कार्यक्रम चांगला झाला होता.
अमोलजी या भागाचे नगरसेवक होते, अ, तर कसं काम आहे त्यांचं ह्या भागात? कमा काही समस्या आहेत लोकांच्या असं म्हणणं आहे, लोकां काय पॉझिटिव्ह नाही त्यांच्याबद्दल.
थोड्याफार तर समस्या राहू शकतात, थोडाफार रस्त्याचा प्रॉब्लेम येतो, काही ना काही प्रॉब्लेम होऊ शकतो सर. चांगलं आहे.
अ, एवढ्या वर्षात ह्या भागातल्या समस्या सुटल्या नाहीत का?
नाही, समस्या चा काही ना काही प्रॉब्लेम थोडे येत येत राहतात, पण त्या स- किरकोळकडे कोणी लक्ष देत नाही. मोठ्या समस्यांसाठी त्यांनी चांगलं काम केलं अमोल भाऊंनी.
हे लहू बालवडकर जे आहेत त्यांचं काम कसं आहे?
चांगलं आहे, त्यांचंही काम सुंदर आहे. आता गेल्या दहा वर्षातून आठवडी बाजार त्यांनीच चालू केलेला आहे. त्यांच्या ह्याच्यात आठ दोन हजार आठ सा अठरा साली आम बंद करायला अतिक्रमवाले आले होते, पण लहू भाऊंनी पुढाकार घेतला आणि हा बाजार व्यवस्थित चालू आहे. त्याच्यामुळे कमसे कम सत्तर ते ऐंशी हजारांचं कुटुंब हे चालतं आणि कसली अतिक्रमणाचे त्रास नाही, काही नाही. स्वतः कधीही फोन केला, लहू भाऊ हे कार्यक्रम फोन केला लगे हजर राहतात.
काम चांगलं आहे लहू बालवडकर.
हो हो. आणि सर्व नागरिकांचा प्रतिसाद बी चांगला आहे बालेवाडीचा, छान आहे.
हां. हे लहू बालवडकर निवडून येतील का?
तर आता निवडून येतं ते, पण बी जे पीचं चांगलं वार आहे सध्या तरी. म्हणजे केंद्रात बी जे पी आहे, महाराष्ट्र स शासन बी जे पीचे आहे आणि खालती बी बी जे पी राहिलं तर मग कामं चांगलं होता.
हम्म.
हा ना.
इथं विकासाचे वगैरे फोटो दिसतात, पण प्रत्यक्षात विकास दिसत नाही असं काही लोकांचं म्हणणं आहे. म्हणजे आधीचे जे लोकप्रतिनिधी होते त्यांनी काही काम केलं नाही असं काही लोकांचं म्हणणं आहे. आम्ही काही लोकांशी बोललो, तुम्हाला काय वाटतंय त्याच्याबद्दल?
नाही, मला तर तसं काही वाटत नाही. काम बालेवाडी एकदम टॉपला आहे. आज हायफाय पुण्या पुण्यात शहरात सर्व हायफाय एरिया बालेवाडी, बाणेर हा हायफाय एरिया आहे म्हटलं जातं.
बरं.
कारण ते कंपनी विंपनी आले, रस्त्याचे काम चांगलं झालेले आहे, सर्व व्यवस्थित आहे.
हम्म.
लोक म्हणतात की प्रश्न नवीन नाहीत पण उत्तर मात्र मिळत नाहीत. तुम्हाला काय वाटतंय? म्हणजे लोक म्हणतायत इथं प्रश्न समस्या नाहीयेत पण इथं त्याचं उत्तर मिळत नाही कुठं, म्हणजे विकास झाला नाही.
प्रश्न नाही, असं नाही, असं काही नाही आहे, तसं काही नाही आहे. आता थोडंफार एखाद्याचं काम राहिलं मग त्यांनी ते लावून दिलं त्याच्यावर नाही, पण कार्यक्रम हा व्यवस्थित त्यांनी अमोल भाऊंनी चांगला कार्यक्रम हँडल केलेला होता आणि आता त्यांना तिकीट नाही भेटलं, पण लहू बालवडकरांचंही चांगलं काम आहे.
पण अ, लहू बालवड वा- बालवडकरांना जेव्हा तिकीट मिळतं याचा अर्थ अ, अमोल बालवडकरांपेक्षा लहू बालवडकरांचं काम चांगलं आहे असं म्हणायचं?
नाही, तसं नाही म्हणू शकत, तसं काही म्हणू शकत नाही.
आणखीन काही नागरिक आहेत आपल्याला. काय राजकारणाची हवा कशी आहे इकडे?
ठीक आहे, आता म्हणजे बी जे पीचा जरा चांगलाच प्रचार आहे आणि बालवडकर साहेब उभे आहेत,
हां. हां.
चांगला कार्यक्रम राबवत आहेत. मध्ये त्यांनी मागे एक चार महिन्यापूर्वी मेडिकल कॅम्प घेतला होता, एक मोठ्या प्रमाणात होतं, तर बऱ्याचशा तपासण्या वगैरे सगळ्या फ्री होत्या आणि बऱ्याचशा लोकांनी त्याचा फायदा घेतला.
हम्म.
आमच्या लोकांनी पण बराचसा फायदा घेतला त्यांनी. म्हणजे डोळे हां, लहू बालवडकरांनीच तो अरेंज केला होता आणि खूप मोठमोठे डॉक्टर्स वगैरे तिथे अवेलेबल होते आणि प्रत्येकाने त्या गोष्टीचा फायदा उचलला, तपासण्या करून घेतल्या, त्या सगळ्या तपासण्या फ्री होत्या.
लहू बाल बालवडकरांनी. हम्म, हम्म. बर.
इथेही बऱ्याच प्रकारचे कार्यक्रम होतात, नाही अशातला भाग नाही. म्हणजे कधी वेलफेअर मेळावा होतो आणि कधीकधी कस्टमर्सला स्पेशल ऑफर लावल्या जातात.
हम्म, हम्म, हम्म.
त्या ऑफरमध्ये त्यांना बऱ्यापैकी कमी रेटमध्ये त्यांना माल स्वस्त मिळून जातो असा.
तुमच्या परिसरात कोणते प्रश्न आहेत जे वर्षानुवर्ष सुटलेले नाहीत?
तर प्रश्न तर हे एक न संपणारी गोष्ट आहे, प्रश्न तर चालूच राहतो आयुष्यभर, पण बऱ्यापैकी त्यांनी त्या प्रश्नावरती मात करून आणि हे करून म्हणजे सोडवलेत बऱ्यापैकी प्रश्न.
हं. हम्म.
त्याचे आता आम्हाला जागेचा प्रश्न होता, जागा अवेलेबल करून दिल्या, सगळं करून दिलं, सगळं चाललं आहे. दहा वर्ष एकदम व्यवस्थित चालू आहे सगळं.
कुणी जागा अवेलेबल करून?
लहू बालवडकरांनी जागा अवेलेबल करून दिली, त्यांचे त्याबद्दल आभार मानतो आम्ही, त्याबद्दल वाद नाही काही. आणि वेळोवेळी सपोर्ट आहे त्यांचा. काही मध्ये एकदा इश्यू झाले होते काही असे बाजार बंद वगैरे करायचे, पण त्यांनी आमच्या मागे उभं राहून सगळ्यांना सपोर्ट करून पुन्हा ते आपल्या पूर्ववत पदावर आणलं सगळं त्यांनी पुन्हा व्यवस्थित.
म्हणजे इथं अमोल बालवडकर विरुद्ध अ, लहू बालवडकर अशी अ, लढत दिसते ह्या मतदारसंघामध्ये. दोघांपैकी काम कुणाचं चांगलं आहे?
आता तसं बघायला गेलं तर आमचा संपर्क जास्त करून लहू बालवडकरांशी जास्त येतो आहे.
बर.
अमोल बालवडकर पण चांगले कार्यकर्ते आहेत, त्याबद्दल वादच नाही काही, पण लहू बालवडकर पण त्याच तोडीचे कार्यकर्ते आहेत. आता ज्याचं नशीब तो येईल त्याच्या
हक्कानं कुणाकडे जाऊ शकता तुम्ही?
तसं हक्कानं तर लहू बालवडकरांकडेच जाणार, कारण काय त्यांनी तसं एवढ्या वर्ष आम्हाला सपोर्ट केला आहे आणि एवढ्या वर्ष त्यांनी आम्हाला हे केलं आहे, म्हणजे सांभाळलं आहे, तर ऑब्व्हियसली आम्ही त्यांनाच सपोर्ट करणार.
अमोल बालवडकर इथले लोकप्रतिनिधी होते, नगरसेवक होते.
हो, होते ना.
अ, ते संपर्कात असायचे का हो तुमच्या?
डेली संपर्क असायचे. दर रविवार, दर गुरुवारी आम्हाला संध्याकाळी म्हणा, सकाळी म्हणा, एखाद व्हिजिट त्यांची कायम असायची. कोणाला काय अडचणी आहेत, कोणाला काय प्रॉब्लेम्स आहेत का, पर्सनली विचारायचे.
हे समस्या सो- सोडवायचा प्रयत्न करायचे. तुम्ही कुठल्या ह्याच भागातले का?
हा.
कुठे व्यवसाय इथंच आहे तुमचा?
हा, इथंच असतो बालेवाडीत, गुरुवारी दर गुरुवारी असतो.
काय वाटतंय तुम्हाला, कसं वातावरण आहे निवडणुकांचं?
छान वातावरण आहे.
हा.
लहू अण्णा बालवडकरच विजयी होणार.
हा.
कामं गरीब श्रीमंत बघत नाही, सगळ्यांना सर्वसामान धरतेत साहेब. आणि आम्ही त्यांच्यामुळंच आहे तिथं बालेवाडीत.
बर.
सगळं कॉर्पोरेशनने मध्ये खूप त्रास दिला आम्हाला, पण अं, दादानी सांगून बसू आम्ही इथं बाहेर असतो.
हा.
शेतकरीच आहेत आपले सर्व, बाहेर पण आत पण, आणि त्यांचं लक्ष असतं सगळ्यांना, म्हणजे विरोध कधी केला नाही, म्हणजे बाजार आमचा आहे, यांना बसून नका देऊ.
ह्या प्रभागामध्ये मुख्य लढत जी आहे नऊ नंबर ड मध्ये, ती अमोल बालवडकर विरुद्ध लहू बालवडकर आहे. कोण चांगलं काम आहे कुणाचं दोघांपैकी?
आता कामं तर दोन्ही चांगलेच आहेत, पण अण्णा ह्या पट्ट्यात त्यांचं म्हणजे लक्ष असतं एकदम पूर्णपणे लहू दादा बालवडकरचं.
हा. कुणाचं? लहू बाल. अं, कस म्हणजे दोघांच्या व्यतिरिक्त तिसरा कोणी उमेदवार वाटतो इथं?
नाही वाटत.
नाही वाटत. दोघांपैकी.
तिसरं नाही, दोघंच.
हा, मग त्यातली त्यात लहू बालवडकरांचं काम तुम्हाला आवडतं?
हो.
का आवडतं पण, कारण काय त्याचं?
ते लहान थोरांचा सगळ्यांचा म्हणजे विचार करून सगळ्यांचा हे करते.
हा. बोला बोला तुम्ही.
अं, गरीब असो श्रीमंत असो एकाच लेवलने धरणार, सगळ्यांना चांगला प्रतिसाद देते.
हा.
रोड रस्ते सगळं लक्षपूर्वक.
ह्याच्या आधी अमोल बालवडकर ह्या भागाचे नगरसेवक होते, लोकप्रतिनिधी होते, ते तर संपर्कात वाट असायचे तुमच्या?
हो, असायचे, त्यांनी पण कामं केलेलेच आहे इथं.
बरं. आता आता कोणाचे काम चांगले दोघांपैकी?
आता तसे दोघांचे पण आहेतच, आपण अं, विरोधात नाही बोलू शकत. तसे दोन्ही दादांचे चांगले आहेत. अं, लव दादा पण चांगलेच कामं करतात.
वर्षानुवर्ष ह्या भागातले कुठले प्रश्न असे आहेत की जे सुटलेले नाहीत वर्षानुवर्ष?
आता प्रश्न तर प्रत्येक माणसाला आयुष्यभरच जातो, पण प्रश्न हे सोडित येतच.
हा. बर.
लव दादा प्रश्न सोडवतेतच, त्याच्यात काही अडचण नाही.
इथले जे स्थानिक नगरसेवक आहेत ते अं, त्यांना तुम्ही शेवटचं कधी पाहिलेलं का, आठवतंय का?
नाही आठवत.
नाही.
नाही.
म्हणजे पाहिलेलं का नाही शेवटचं कधी?
अं, दादाच.
पाहिलं.
हा, लव दादा.
आणखीन काही लोक आहेत आपल्यासमोर. कुठले तुम्ही?
नमस्कार, मी धाराशिव जिल्ह्यातून आहे.
हा, इथं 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 काय म्हणून आले?
हां, आता मी इथं म्हणजे मोलमजुरीसाठी आलेलं आहे.
बर.
आणि मूळचं म्हणलं तर मला अमोल भैयाचं काम खूप आवडलं, कारण पाण्याचा प्रश्न असो, रस्त्याचा प्रश्न असो, म्हणजे काही बाहेरून आलेले जे कामगार आहेत त्यांच्यासाठी म्हणजे काही मदत असो, तर आमच्यासाठी अमोल भैयाच.
बर. आणखीन काही लोक आहेत आपल्याबरोबर, आपण त्यांच्याशी बोलूयात. काही महिला आहेत. अं, काकू कुठल्या भागातल्या? याच भागातल्या का?
हा, आम्ही बालवडकर, ही सून आहे आमची.
बर.
हा,
अं, ते अमोल बालवडकर आणि लहू बालवडकर दोघं उमेदवार आहेत ह्या भागातले. कुणाचं काम चांगलं आहे हो?
सगळ्यांचंच चांगले.
सगळ्यांचंच चांगलं आहे.
फरक येत असतात सगळी ती.
अं, त्यातली त्या दोघांपैकी कुणाचं चांगलं आहे?
दोघांचं पण चांगलं आहे. लहू पण सगळ्यात म्हणजे पहिल्यापासून कार्यकर्ता आहे चांगला आणि अमोल बालवडकर पण चांगलं आहे आणि आमचं नातं पण आहे त्यांचं.
हां. बर
आमचा त्यांचा आजा आहे ना, माझ्या सासूचा मावस भाऊ आहे.
बर बर बर. या प्रभागात काम कुणाचं चांगलं आहे दोघांना?
आता सगळीच कामं चांगली करतात, तशी कुणाला वाईट म्हणून काही जमत नाही.
बर.
हम्म. आणि आ- लहू बालवडकर आमच्या शेजारी आहेत.
हे कुणा
ही पण गावामध्येच होती अमोल बालवडकर, पण आता लांब लांब गेलेत आम्ही सगळी.
अ, आणखीन काही लोकांशी बोलण्याचा आपण अ, प्रयत्न करणार आहोत. अ, काही नागरिक कुठले दादा?
आम्ही इथलेच.
इथलेच आहे. अ, हे लहू बालवडकर विरुद्ध अमोल बालवडकर ही अ, निवडणूक या प्रभागात होते.
बरोबर.
कुणाचं काम चांगलं आहे?
अ, तसं पाहिलं गेलं तर अ, आता गेले बरेच वर्ष झालं आम्ही आठवडी बाजाराशी निगडीत असल्या कारणाने आणि आठवडी बाजाराचे ग्राहक असल्या कारणाने आम्हाला अ, इथे हं? हं. आम्हाला जर अ, बघायचं म्हणलं तर आजूबाजूचा जो अ, काम आहे, आजूबाजूचा जो लोक अ, लोकांसोबत उठणं, बसणं, बोलणं आहे स्थानिकांसोबत, अ, लहू बालवडकरांचं काम आम्हाला भातंय, आम्हाला आवडतंय.
या भागात लहू बालवडकरांचं काम तुम्हाला आवडतं.
हो.
अमोल बालवडकर पण या भागात आहेत.
बरोबर.
त्यांचं काम अ, कसं आहे?
अ, त्यांच्या कामाचं म्हणलं तर ते जनरली सामान्य माणसात आम्हाला कधी दिसले नाहीत जास्त, जेवढे लहू अ, बालवडकर दिसतात तसे.
हम्म, हम्म. हां.
त्यांचा कनेक्ट चांगला आहे.
हां, हां.
त्याच्यामुळं आमचं असं म्हणणं आहे की बाबा अ, लहू बालवडकरांना यावेळेस अ, लोकांनी विश्वासात घ्यावं आणि विश्वास द्यावा आणि एक संधी द्यावी त्यांनाही आणि त्यांचंही काम लोकांनी बघावं असं आमचं म्हणणं आहे.
हे अमोल बालवडकर इथले नगरसेवक होते. अ, काय त्यांनी कामं केली आहेत का ह्या भागात?
अ, कामं म्हणजे जेवढी अ, म्हणावं तशी नाही झाले, पण अ, अजून बरेचसे इथं राहिलेल्या समस्या आहेत, पाण्याची समस्या आहेत, बऱ्याचशा गोष्टी आहेत, रोड, रस्ता, बऱ्याच गोष्टी आहेत.
हां.
त्याच्यामुळे या गोष्टी असल्याकारणाने आता ह्याच्या पुढे कुठल्या तर नवीन माणसाला संधी देऊन ते पूर्ण कामं होतील का नाही ह्याच्यावर आपण थोडासा विचार करावा असं माझं मत आहे. पर्सनली वैयक्तिक मत माझं असं आहे.
ह्या भागात कोणते असे प्रश्न आहेत की ते वर्षानुवर्ष सुटलेले नाहीत?
आता बघायला गेलं तर तुम्ही आजही बघता की अ, सोसायटीमध्ये पाण्याचे टँकर चालूच आहेत. महानगरपालिकाच्या मध्ये एवढे वर्ष झालं बालेवाडी आहे, पण अ, अजून पण अ, सोसायटीमध्ये पाण्याचे टँकर, पाण्या पाणी माफिया ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर हा फार मेजर इश्यू आहे. त्याच्यामुळं तो सॉल्व्ह झाला आम्हाला तर आम्हाला बरं वाटेल.
ह्या प्रभागात आतापर्यंत अनेक नगरसेवक एक टर्म राहिले आहेत, कोण दोन टर्म राहिले, कोण तीन टर्म राहिले. कुठले नगरसेवकांनी अ, काम चांगलं वाटलं तुम्हाला? आवडलं की नाही कुठल्या नगरसेवकाचं काम?
अ, बघे बऱ्यापैकी सगळ्यांनी तर काम केलेलं आहे. म्हणजे त्यांच्या अ, वाट्याला जे जे काही कामं आले ते बऱ्यापैकी झालेले आहेत.
हां.
मधला काळ कोविडचा होता. कोविडमध्ये बऱ्याच गोष्टी.
मग तुम्ही म्हणताय वाट्याला काम आले, पण तरी पण इथल्या लोकांशी बोलल्यावर लक्षात येतं की मूलभूत प्रश्न अजून इथं आहेतच.
हो, डेफिनेटली की मूलभूत प्रश्न अजून राहिलेत की ते अ, झाले पाहिजेत, हे आमची खरी डिमांड आहे.
हां.
बेसिक्स गोष्टी आहेत, त्या बेसिक गोष्टी झाल्या पाहिजेत हे आहे. त्याच्यामुळे आम्हाला वाटतं की बाबा एक नवीन चेहरा असावा आणि त्याला संधी भेटावी, तो जनतेतला माणूस आहे.
या प्रभागात अ, चार नगरसेवक असून पण प्रश्न प्रलंबित आहेत. हे अ, कुठंतरी अ, व्यवस्थेचं अपयश वाटत नाही तुम्हाला?
अं, आहे. मुळात काय माहिती आहे का, आता हे पॉलिटिक्सच एवढं हे झालेलं आहे की माणसावर अ, केंद्रित करावं लागेल आपल्याला, कारण की पक्ष हे सगळ्या गोष्टी तर सेकंडरी आहेत.
हां.
प्रायमरी आहे आपल्याला अ, माणूस. माणसाला आपण देऊया, नवीन माणसासोबत राहूया.
हां. म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे की लहू बालवडकरांशी अ, संपर्क ठेवून त्यांना निवडून दिलं पाहिजे.
डेफिनेटली असं नवीन संधी, नवीन चेहरा आणि लोकातला चेहरा आहे, तर एक चान्स देऊन आपल्याला बघावं लागेल की बाबा नेमकं काय होतं आहे. आणि माणसातला माणूस आहे, त्याच्यामुळं असं वाटतं की बाबा एक चान्स लहू बालवडकरांना द्यावा.
अ, अनेक का- काही नागरिकांशी आपण बोलणार आहोत या सेगमेंटमध्ये. आपण इथंच थांबूयात, परंतु अ, लोकांशी बोलल्यानंतर लक्षात येतं की इथल्या दोन्ही उमेदवारांचं काम चांगले आहे. मात्र त्यातले त्यात लहू बालवडकर जे आहेत ते लोकांच्या संपर्कात असल्याचं काही नागरिकांचं मत आहे. रुपेश फुले, मराठी विश्व, पुणे.